रेग्युलरमध्ये काय करायला पाहिजे रोजच्या जीवनामध्ये, छोट्या छोट्या काही टिप्स?
स्पिरिच्युअल हेल्थ म्हणजे काय आहे खरं तर, की स्पिरिच्युअल हेल्थ म्हणजे थोडक्यात नेहमी आनंदी राहणं, प्रत्येक परिस्थितीमध्ये, प्रत्येक स्थानावर, प्रत्येक काम करत असताना खुश राहणं. आणि याच्यासाठी तुम्ही जे म्हणालात की छोट्या छोट्या टिप्स, कारण व्यक्ती खुश कधी राहू शकतो? जेव्हा तो समजदार असतो तेव्हाच तो खुश राहू शकतो.
ओके.
म्हणजे नेहमी खुश राहण्यासाठी ज्या ज्या गुणांची आपल्याला गरज आहे तर ते गुण एकतर राजयोगाच्या माध्यमातून आपल्यामध्ये येतात. आपण जेव्हा राजयोगाची रेग्युलर प्रॅक्टिस करतो तेव्हा ते गुण आपल्यामध्ये येतात. दुसरं म्हणजे जेव्हा आपण स्पिरिच्युअल नॉलेजचा स्टडी करतो.
ओके.
म्हणजे काय आहे, ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे की आपण आपल्यामध्ये कुठलेही विचार किंवा आपला कुठलाही व्यवहार हा कशावर आधारित असतो, तर विचार ही एक प्रक्रिया आहे, आणि ती प्रक्रिया नेहमी आपण जे ऐकतो, जे वाचतो, जे बघतो त्याच्यावरच आधारित असते ना.
थॉट प्रोसेस, राईट. हां, बरोबर.
मग आपण जर सारखं सारखं निगेटिव्ह गोष्टी बघत असू, व्यर्थ गोष्टी ऐकत असू, म्हणजे ज्याची आवश्यकताच नाही आहे, एक टाइमपास म्हणून, माझ्याजवळ वेळ आहे म्हणून, एंटरटेनमेंट म्हणून जर मी अनावश्यक गोष्टी करत असेन, बघत असेन, ऐकत असेन, वाचत असेन, तर त्यावेळेस आपल्याला काही वाटत नाही. जसं आपण न्यूजपेपर वाचतो, त्याच्यामध्ये कितीतरी निगेटिव्ह न्यूज असतात, पण त्याचा परिणाम आपल्यावर काही होत नाही. आपण काय समजतो की मी वाचलं आणि सोडून दिलं, किंवा मी ऐकलं आणि सोडून दिलं, मी काय त्याला फार मनावर नाही घेतलं.
ओके.
पण असं नसतं. स्मॉलेस्ट पीस ऑफ इन्फॉर्मेशन जो आपण आतमध्ये घेत असतो डोळ्यांद्वारे किंवा कानाद्वारे, तो कधी ना कधीतरी त्याचा परिणाम आपल्या जीवनावर करत असतो.
ओके.
आपण त्याच्या बाबतीत अवेअर नसतो.
ओके.
म्हणजे आपण जी इन्फॉर्मेशन आत टाकली होती ती कुठेतरी आपल्या सबकॉन्शियस माइंडच्या एखाद्या कोपऱ्यामध्ये जाऊन पडलेली असते.
Like mind is a like computer, सगळं फीड होत आहे.
हो, बरोबर. आणि त्याच्या वेगवेगळ्या म्हणजे माइंडमध्ये पण असे सगळे जे जे आपण घेतलेलं आहे लहानपणापासून इनपुट्स, ते सगळे आतमध्ये स्टोअर असतात. खूप वास्ट कपॅसिटी आहे आपल्या मनाची. तर ते सगळं स्टोअर झालेलं कित्येक वर्षानंतर सुद्धा जर तशी परिस्थिती आपल्यासमोर आली तरी सुद्धा ते ऑटोमॅटिक आपल्या व्यवहारामध्ये इमर्ज होतं, ते विचार आपल्या मनामध्ये यायला लागतात. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सगळ्यांनी केली पाहिजे ती म्हणजे आपण आतमध्ये काय घेतोय, म्हणजे आपण काय वाचतोय, काय ऐकतोय, काय बघतोय, ते किती आवश्यक आहे आणि ते किती पॉझिटिव्ह आहे हे बघूनच त्याला आतमध्ये घेतलं पाहिजे.
ओके. जनरली हे खूप ब्रह्माकुमारी बहिणी भावांकडनं आम्ही ऐकलेलं आहे की सकाळी सकाळी न्यूजपेपर वाचू नका, बट the maximum people की a cup of tea and newspaper, आणि असं की आम्हाला परत टाईम नाही आहे, दिवसभर आमचं खूप बिझी स्केड्यूल आहे. मग अशा लोकांना आपण काय सांगाल?
ही काय अत्यावश्यक गोष्ट आपल्या जीवनामधली नाही आहे, कारण आपण एक जनरल नॉलेज म्हणून पेपर वाचत असतो.
ओके.
तर त्यापेक्षा आपण ज्या नोटनी आपल्या दिवसाची सुरुवात करतो ती फार इम्पॉर्टंट असते. म्हणून सकाळची सुरुवात आपण खूप सायलेंट नोटनीच करायला पाहिजे. नंतर दिवसभरात असं काही नाही आहे की आपल्याला वेळ मिळत नाही. तसं बघितलं तर आपण वेळ काढू शकतो. जर खरोखर ती गोष्ट इतकी आवश्यक असेल तर आपण वेळ काढतोच.
मी एक कोटेशन वाचलं होतं, हे वेळ मिळत नाही, वेळ मिळत नाही, आपल्याच ब्रह्माकुमारी संस्थेच्याच मुख्य ज्या होऊन गेल्या दादी जानकीजी, त्या म्हटल्या होत्या काही लोक म्हणतात मैं बिझी हूँ बिझी हूँ, म्हणजे मी बिझी आहे बिझी आहे, ते इझी राहत नाही म्हणून ते स्वतःला बिझी समजतात. मला ते खूप आवडलं होतं म्हणून मी शेअर केलं.
हो, आणि गुलजार दादी पण नेहमी म्हणायच्या की वेळ नाही आहे तुम्ही म्हणता, परंतु तहान लागली तर पाणी पिण्यासाठी तर वेळ काढताच ना.
हां हां येस, बरोबर.
म्हणजे वेळ काढला तर निघू शकतो, ते आपल्या हातात आहे.
बरोबर.
आपण असा सोशल मीडियावर किंवा इकडच्या तिकडच्या गप्पा मारण्यामध्ये कितीतरी वेळ घालवत असतो.
बरोबर. हम्म.
तर ज्या आवश्यक गोष्टी आहेत त्याच्यासाठी आपण वेळ काढू शकतो.
हम्म, हम्म.
म्हणतात इच्छा असेल तर मार्ग दिसेल.
दिसेल.